नमस्कार, नमस्कार, नमस्कार. वीकली कट्ट्यामध्ये स्पोर्ट्स कट्टावरती तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या बरोबर आहेत द हिंदूचे ज्येष्ठ पत्रकार amol karhadkar. अमोल, बऱ्याच कमेंट्स येत होत्या की तू 2 आठवडे नव्हतास, त्याच्यामुळे सगळेजण विचारत होते की अमोल कुठे आहेत, कुठे आहेत. फायनली त्याच कट्ट्यावरती आलेले आहेत. अमोल, स्वागत आहे तुझं.
धन्यवाद आदित्य.
तर तुम्ही वेगवेगळे एपिसोड बघताय. आम्ही तिन्ही महाराष्ट्रातल्या लीग्सना भरपूर कव्हरेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या बऱ्याच क्लिप्स केलेल्या आहेत, त्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळी marathi मुलं आहेत. त्याचबरोबर आपला मेंबरशिपचाही ऑप्शन आहे यूट्यूब आणि Facebook ला, तोही नक्की काय प्रकार आहे ते बघा. तर आजच्या वीकली कट्ट्याची सुरुवात अमोल आपण करूया. दक्षिण आफ्रिकेची गरुड भरारी आणि भारताची इंग्लंडची स्वारी हा आपला ओव्हरऑल आजचा बोलण्याचा विषय असणार आहे. पण सुरुवात झाली पाहिजे दक्षिण आफ्रिकेच्या गरुड भरारीपासून. अमोल, 138ला साऊथ आफ्रिका ऑल आउट झाल्यानंतर पहिल्या इनिंगमध्ये असं वाटलं होतं का की हे शक्य आहे? मला तरी वाटलं नव्हतं.
ती ज्या पद्धतीने त्यांनी त्या तिसऱ्या इनिंग्समध्ये सुरुवातीला एनगिडीनी कमबॅकला सुरुवात करून दिली आणि मग त्यांनी तिसऱ्या दिवशी संध्याकाळी ज्या पद्धतीची बॅटिंग केली, विशेषतः ते मार्क्रम आणि बावुमा, म्हणजे आता त्या मॅचला खूप दिवस झालेत, खूप मॅच बद्दल बोलण्यापेक्षा मला गंमत अशी वाटली की Temba Bavuma आणि हॅमस्ट्रिंगची दुखापत हे इतकं गंमतशीर समीकरण झालेलं आहे की 2023 वर्ल्ड कपची सेमीफायनल बावुमा हॅमस्ट्रिंगच्या दुखापतीमुळे खेळला म्हणून त्याची शितू झाली आणि 2025 वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा अंतिम सामना बावुमा हॅमस्ट्रिंग इंजुरी सकट खेळला आणि म्हणून तो जास्त गौरवाला प्राप्त झाला. याला स्पोर्टिंग बॅलन्स साधणं आपण म्हणू शकतो की काय ते life coming a full circle types 2 वर्षात बावुमाचं झालेलं आहे असं आपण नक्की म्हणू शकतो. पण मला असं वाटतं की प्युअरली क्रिकेटिंग ऍस्पेक्टनी दक्षिण आफ्रिका खरंच अंतिम सामन्यात पोहोचणं डिझर्व करते का? हे तर ऑस्ट्रेलियाशी खेळलेही नाहीत, इंग्लंडशी खेळलेही नाहीत, भारताशी खेळले आहेत, त्यांना हरवूही शकले नाहीत घरच्या मैदानावर खेळून, पपलू टपलू टीम्सशी खेळून अंतिम सामन्यात पोहोचतात, प्रत्येक सिरीजमध्ये 2च्या 2च टेस्ट मॅचेस खेळतात, ते खरंच वर्दी एंट्रन्स आहेत का वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्यात? हे जे जे लोक बोलले असतील त्या त्या लोकांच्या तोंडात चपराक मारून त्यांनी त्यांचं थोबाड बंद केलेलं आहे.
प्रश्नच नाही अमोल, तू म्हणालास ते बरोबर आहे. मॅच होऊन 4 दिवस झालेत, आपण आज उशिरा आलेलो आहोत, त्याच्यामुळे आपण मॅच बद्दल फार काही बोलायला नको, कारण मला खात्री आहे की कट्टेकरांनी सगळी मॅच फॉलो केलेली आहे. बवुमानी काय केलं, एनगिडीनी काय केलं, रबाडानी काय केलं, स्टार्कनी काय स्पेल टाकला, हे सगळ्यांना माहिती आहे. मार्क्रमनी काय केलं हे तर काही प्रश्नच नाहीये. तर पण मला असं वाटतं की अमोल, म्हणजे साऊथ आफ्रिका चोकर्स आहेत, ते फायनली तो टॅग त्यांनी पुसला वगैरे, हे सगळं झालंच. पण अमोल, मला तुझ्याकडनं जास्ती हे समजून घ्यायचंय की प्रत्येक वेळी असे प्रश्न येतात की अरे हे 4 ब्लॅक प्लेयर्स आहेत साऊथ आफ्रिकेकडे, ते खेळायलाच हवेत का, म्हणजे काय त्याच्यामुळे ते हरतायत का, अशी ते टीम का घेतात, त्या टीम मध्ये काही समन्वय असतो का, असे प्रश्न हमखास पडतात. म्हणजे ते चोक होतात तेव्हाही पडतात, ते जेव्हा चांगले खेळतात तेव्हाही पडतात. म्हणजे ही फायनल चालू झाल्यावरती असे प्रश्न होते की अरे यातले कुठले प्लेअर ब्लॅक आहेत, म्हणजे कुठले प्लेअर त्या कोट्यात आलेत, ब्लॅक आहेत म्हणण्यापेक्षा कुठल्या कोट्यात आलेत, असं हिणवलं जातं. तर तो सगळा प्रवास किंवा ते सगळं प्रकरण नक्की काय आहे हे मला कट्टेकरांना आज तू समजावून सांग.
ओके, आता हे जे हिणवतात ना, ओके, ते स्वतःच्या आत जर त्यांनी झाकून पाहिलं, म्हणजे मला बऱ्याच वेळा गंमत वाटते, विशेषतः भारतीय जेव्हा हिणवतात, म्हणजे दक्षिण आफ्रिका आणि भारत दोन अत्यंत अंतर्गत दुफळी किंवा बरेच कंगोरे सोशली असलेले देश आहेत. फरक काय आहे, भारतात आपण एक प्राईड घेतो, ऍटलिस्ट त्याला ती झालर लावतो की आमची विविधतेतून एकता आहे. एकता खरंच आहे का, हा आपण सामाजिक वेगळा एपिसोड एक वेळ करू शकू नंतर. ओके, दक्षिण आफ्रिकेत ते मान्य करतात की त्यांच्याकडे जी गुलामगिरीची रिजीम होती, अपार्थाईड जे होतं, जे 1991 साली संपलं, म्हणजे तोपर्यंत काळ्या साऊथ आफ्रिकनना किंवा कृष्णवर्णीय साऊथ आफ्रिकन नॅशनल्सना सोशल ऍक्सेप्टन्सच नव्हता. Okay, whites used to rule them, आणि ते समाजाच्या प्रत्येक स्तरात आहे. जेव्हापासून त्यांच्याकडे अपार्थाईड संपलं, पॉलिटिकली खूप प्रयत्न केले जात आहेत. मग ते काय आहे की काही वर्ष सहन करावं लागतं. हा जो काही सो कॉल्ड उच्चवर्णीयांना वाटू शकतं ना की किती वर्ष सहन करायचं आणि काय करायचं, तर दोन्ही बाजूंनी एकमेकांना समजून घेण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. जी गोष्ट स्पोर्टद्वारे त्यांच्यासाठी आहे, ते तुमचं सभेडे मला खूप आवडलं की 1995 साली साऊथ आफ्रिकेनी अपार्थाईड संपल्यानंतर रग्बी वर्ल्ड कप होस्ट केला आणि तो रग्बी वर्ल्ड कप त्यांनी जिंकला जेव्हा पहिल्यांदा युनायटेड साऊथ आफ्रिकाची टीम होती. तोपर्यंत cricket असो, रग्बी असो, मेजॉरिटी खेळ जे होते ना ते फक्त व्हाईट्स खेळायचे, ब्लॅक्सना अलाउडच नव्हतं त्यांच्याबरोबर खेळणं. ओके, त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे जे गेल्या काही वर्षात, आता तू जे 4 म्हणतोयस ते आता 6 वर आलंय. 6 मधले 4 have to be black, 2 can be players of colour. Okay, म्हणजे आपल्या म्हणजे केशव महाराज सारखे साधारणतः, किंवा दोघांपैकी एकाचे रूट्स, म्हणजे त्या प्लेअरच्या आई वडिलांपैकी एकाचे रूट्स हे ब्लॅक आहेत, ओके, किंवा एशियन आहेत असं समजले जाणारे असे 6 जण. ओके, तर 2015चा वर्ल्ड कप कदाचित त्याच्यामुळे त्यांचा गेला, कारण ते आपल्याला माहिती आहे काईल ॲबटला ऐनवेळेस संघात नाही घ्यायला सांगितलं, कारण त्यांच्या दृष्टीने स्पोर्ट, क्रीडा क्षेत्र हे समाजमन बदलण्यासाठीचं एक महत्वाचं व्हेकल आहे. त्याच्यामुळे एक सामना गेला आणि 10 वर्षांनी जर देशाला चेहरा मोहरा बदलण्यास मदत झाली तर त्या बदलासाठी ते तयार होते, ऍडमिनिस्ट्रेशन तयार होतं, खेळाडूंना वाईट वाटू शकतं, मी समजू शकतो. ओके, हा मुद्दा आहे. त्या दृष्टीने Temba Bavuma तिथे असणं, कर्णधार म्हणून असणं, आणि टेम्बा बवुमाने दाखवून दिलंय. टेम्बा बवुमाला मी तेव्हा 2021ला दक्षिण आफ्रिकेत त्या वर्ल्ड कपला होतो, T20 world कपला, जेव्हा तो टेकिंग the नी वाला प्रकार होता, तेव्हा क्विंटन डिकॉकनी तो गुडघ्यावर बसला नाही टेकून, आणि त्याच्यामुळे क्विंटन डिकॉकची जगभरात छिथू झाली.
हो, नक्की.
त्याला तिथे सांभाळण्यासाठी Temba Bavuma कर्णधार म्हणून आला, आणि तेव्हा तो जे बोलला, तेव्हापासून तो आतापर्यंत जे बोलतोय की आमच्या दृष्टीने दक्षिण आफ्रिकेचा संघ हा दक्षिण आफ्रिकेच्या राष्ट्राला एक संदेश देणारा युनिट आहे की आपण एकत्र येऊन देशासाठी खरंच चांगली कामगिरी करू शकतो आणि देशाला ग्लोरी आणून देऊ शकतो. त्याच्यामुळे एका दृष्टीने हा सामाजिक बदल, दुसऱ्या दृष्टीने तू म्हणलास तसं 27 वर्षाचा वनवास cricket मधला आठवत नाही कोणाला. आपण रूढार्थाने आतापर्यंत सगळेजण म्हणायचे दक्षिण आफ्रिका काय जिंकली आहे, तर तो पहिला ICC knockout जो होता ते तो जिंकले होते हे आठवण करून द्यावी लागते. त्यामुळे तेव्हापासून आतापर्यंतचा 27 वर्षाचा वनवास, हे जे आता सगळे खेळाडू आहेत ना, ते cricket खेळायला लागल्यापासून त्यांनी एवढंच ऐकलं की आपण काही जिंकू शकत नाही, आपण नांगी टाकू का. आणि त्या परिस्थितीत ज्या पद्धतीने त्यांनी चौथ्या इनिंग्समध्ये कमबॅक करून ती मॅच जिंकली, तिसऱ्या आणि चौथ्या इनिंग्समध्ये, त्याच्यामुळे त्याचं वजन अजूनच वाढतं.
आणि बवुमा हा टॅक्टिकली खूप चांगला कॅप्टन आहे हे आपण आधीही कट्ट्यावरती बोललेलो आहोत. पण त्याची जेवढी चेष्टा व्हायची त्याला सगळ्याला त्याने सडेतोड उत्तर दिलं एकाच मॅचच्या रिझल्ट.
मला थोडंसं म्हणजे ते एकाच मॅच हे ओव्हर सिम्प्लिकेशन वाटतंय.
नाही, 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 तसं नाही.
2024 सालापासून,
नाही, म्हणजे माझं म्हणणं आहे की हे जिंकल्यामुळे त्याला व्हॅलिडेशन आलं असं आपण म्हणू शकतो.
हा, पण 2024 सालापासून आतापर्यंत टेम्बा बावुमाचं टेस्ट ॲव्हरेज 60 आहे.
नाही, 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 त्याचं ॲव्हरेज चांगलं आहे का? तो काही टेस्ट मधलं टेस्ट, त्याचा टेस्ट बॅटर म्हणून त्याच्या रेकॉर्डचा काही प्रश्नच नाहीये. म्हणजे टेस्ट बॅटर म्हणून त्यांनी स्वतःला प्रूव्ह केलेलंच आहे. पण इन जनरल उंचीमुळे असू दे, रंगामुळे असू दे, काहीही असू दे, जे काही त्याची चेष्टा व्हायची ती पण आता पूर्ण बंद होईल किंवा आणि व्हॅलिडेशन आलं असं आपण म्हणू शकतो.
बरोबर. म्हणजे आता जर कोणी त्याच्या कामगिरीवर किंवा त्याच्या पोझिशनवर प्रश्नचिन्ह जर उद्भवलं तर त्यांना तो आवडता प्रश्न, cricket Twitter वरचा आवडतं एक वाक्य आहे, cricket बघतो का हॉकी बघतो, तसं म्हणायची वेळ येईल असं मला वाटतं. आणि परत हेच विश्वास, म्हणजे स्वाहिली भाषेमध्ये टेंबा शब्दाचा अर्थ विश्वास असतो, जे तुम्हाला नक्की माहिती आहे त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि आभार. तर त्या टेम्बा बावुमाने त्याच्यावर ठेवलेला विश्वास हा फक्त दक्षिण आफ्रिकन बोर्डाने नाही, दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेटर्सनी पण त्याच्या आजूबाजूला सगळ्यांनी. आज तुम्ही हा विचार करा, एवढी डिवायडेड सोसायटी असताना ते संघ एकत्र संघ म्हणून कामगिरी करणं हे किती अवघड आहे. आपण भारतीय cricket मध्ये गेली 90 वर्ष आपण रिजनल कोट्याबद्दल बोलतो, राईट? मुंबईला विनाकारण वर्चस्व असतं का? मुंबई आणि दिल्लीची लॉबी असते का? मग मध्ये काही वर्ष कर्नाटका लॉबी आली का? हे प्रश्न उद्भवतात. ओके, त्या फ्रॅगमेंटेशनच्या काहीशे पट जास्त आणि काहीशे पट पलीकडे जाऊन जर एकमेकांचं अस्तित्वच मान्य नाही अशी अवस्था असताना या लोकांना प्रयत्नपूर्वक एकत्र खेळवणं, एकत्र खेळायला लावणं आणि त्यांच्याकडून त्यांचा बेस्ट काढून घेणं याच्याकरता फार मोठं स्किल लागतं ना. मग
प्रश्नच नाही. आणि मला खात्री आहे की म्हणजे आपण मॅच नंतर येऊ शकलो नाही किंवा टेंबावरती आपण एखादा एपिसोड करू शकलो नाही याचं मला वाईट वाटतंय. पण त्याची आज आपण काही प्रमाणात कसर भरून काढली याबद्दल बोलून असं मला वाटतंय. तर तो एक महत्वाचा विषय अमोल आपल्याकडनं किंवा म्हणजे आमच्याकडनं मिस झाला होता कट्ट्यावरती, त्याच्यावरती आज तू आम्हाला माहिती दिलीस आणि सांगितलास पूर्ण इतिहास, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता आपण येऊया अमोल, मला वाटतंय की आपल्या सिरीजकडे, भारत विरुद्ध इंग्लंड. म्हणजे तू ऑब्जेक्टिव्हली वगैरे बघशील, आम्ही आमच्या दृष्टीने आमच्या सिरीजकडे बघू. एक नवीन गिल पर्व चालू होतंय, पहिल्यांदाच कॅप्टन्सी करतोय गिल.
आपण आधी इंडिया एची टीम गेली होती आधी, आता इंडिया ए विरुद्ध इंडिया अशी मॅचही बंद पडद्याआड झाली. त्या मॅचमध्ये काय झालंय माहिती नाही, कोणीतरी काहीतरी Twitter वरती टाकतंय असं झालं तसं झालं, पण खरं काय झालं ते कोणालाच माहित नाही. 2.5 दिवसात मॅच संपली म्हणतात, काही प्लेयर्स परत भारतात आलेत असंही म्हणतात. आणि आपल्याला ज्याचं आश्चर्य वाटलं होतं तो लाडका आपल्या कोचचा harshit rana टीममध्ये कसा नाही, त्यालाही इंग्लंडमध्ये थांबवून घेतलं म्हणतायत. त्याला मी कुठेही वाचलं नाही त्याचं कुठल्या काउंटी बरोबर डील झालंय, पण असं लिहिलं होतं की कुठल्या तरी काउंटीचं त्याला मॅचेस खेळवण्यात येतील आणि तो टेस्ट मॅचसाठी तयार असेल. तर काय कशी तयारी चालू आहे थोडक्यात?
हे बघ, तयारी सगळेजण चोख करतात. ते बंद पडद्याआड मागचं गौड बंगाल आणि नको तिथे सस्पेन्स क्रिएट करणं हे मला माहिती नाही. भारतीय संघाचा डिसिजन आहे, भारतीय संघ आणि ब्रॉडकास्टरचं मिळून प्लॉय आहे, पण मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी संघ ठरवतो, राईट? त्याच्यामुळे त्याच्यात काय झाकली मूठ 1.25 लाखाची हे मला काही समजत नाही. ओके, म्हणजे एकीकडे आपण फॅन्टसी लीगच्या पर्वामुळे एक्स्ट्रीम वेगळ्या बाजूची चर्चा करतो आणि दुसरीकडे म्हणजे मला आत्ता हे एक समजत नाहीये की खरंच भारतीय संघाला त्याच्या बॅटिंग ऑर्डरची खात्री नाहीये का, त्यांना ते सरप्राईज द्यायचंय? मला खरंच समजत नाही. कारण की आत्ता ही झाकली मूठ 1.25 लाखाची आहे ना, हा प्रकार फक्त आणि फक्त बॅटिंग ऑर्डर करताच असू शकतो, अनलेस तुम्ही अनफिट बॉलर्स कॅरी केलेत की जे निवड समितीने तरी सांगितलेलं नाही. त्याच्यामुळे मला समजतच नाही का असं करावं. पण ऑन अ पॉझिटिव्ह
शक्यता कमी आहे बॉलरसाठी, कारण आगरकर वगैरे आहेत तिकडेच. एनिवे, सॉरी, कंटिन्यू. हां,
हा, त्याच्यामुळेच म्हणतोय मी की म्हणजे बॅटिंग ऑर्डरची जर शाश्वती नसेल आणि वेगवेगळी कॉम्बिनेशन ट्रायआउट करायचे असतील तर ते बोलायला काय हरकत आहे? आम्ही तिकडे गेल्यानंतर बघू असं इथून जाताना म्हणत आहात ना, मग बघ तुम्ही जे बघताय ते फॅन्सना पोचलं फॅन्स पर्यंत, तर त्यात हरकत काय आहे? मला नाही समजत. सिरीजचा विचार करता भारताचं कॉम्बिनेशन काय हा सर्वात कळीचा मुद्दा आहे. तुझ्या दृष्टीने भारताचे leeds, ते leeds मध्ये इंग्लंड जसं ऑस्ट्रेलियानी अवघड आयटिनरी प्लॅन केली होती ना, काहीशा तशाच पद्धतीने इंग्लंडमध्ये झालेलं आहे. एकतर अर्ली समरमध्ये होणार आहे की ज्याची भारताला सवय गेली आहे. भारताला गेल्या दशकभरात भारताला शक्यतो जुलै ऑगस्ट मिळायचा, जेव्हा ॲटलिस्ट सेकंड हाफ तरी बऱ्यापैकी बॅटर्ससाठी पॅराडाईजवाला कंडिशन्स असायच्या. कारण काय, तिकडे पाऊस कमी होतो त्यावेळेस. आता पाऊसही होत असणारे, ढगाळ वातावरण असणारे, प्लस आता leeds ला पिचवर ग्रास असणारे म्हणतायत, लाईव्ह ग्रास आत्ता तरी. तो तुझ्या दृष्टीने काय 11 असावे?
मला हे जवळजवळ खात्री वाटते की sai sudarshan पदार्पण करेल.
तुला अर्थात जास्ती माहिती असेल, पण माझ्या दृष्टीने यशस्वी जयस्वाल, KL Rahul, Shubman Gill, Sai Sudarshan, Karun Nair, Rishabh Pant, Shardul Thakur, Ravindra Jadeja आणि सिराज, बुमरा आणि प्रसिद्ध कृष्णा असे 11 असतील असं मला वाटतं.
माझ्या दृष्टीने आयडियल स्टार्टिंग 11 हीच आहे. फक्त तू ज्या सिक्वेन्सची नावं घेतलीस तेच जर बॅटिंग ऑर्डरमध्ये परिवर्तन करायचं असेल, विशेषतः जे बॅटिंग करू शकतात पहिल्या 8 मध्ये, म्हणजे त्याच्यात माझ्या दृष्टीने sai sudarshan 3 वर असेल, shubman gill 4 वर असेल आणि rishabh pant 5 वर असेल, karun nair 6 वर असेल आणि रवींद्र जाडेजा 7 वर असेल, शार्दुल ठाकूर 8 वर असेल. जर संघाने अट्टहास केला बॅटिंग ऑलराऊंडर म्हणून नितीश कुमार रेड्डीला घुसडायचा तर स्वाहा म्हणायचं आणि परत यायचं.
आपण म्हणजे त्याला घेतलंय तरी बॅटिंग ऑलराऊंडर म्हणून, पण कारण तो पण अमोल असंही अर्थात बुमरावरती प्रेशर येईल. एका दृष्टीने असंही वाटतं की जर का त्यांना तो बॅटिंग ऑलराऊंडर वाटत असेल आणि leeds ला खरोखर तू म्हणतोयस तसा out and out green patch असेल ना, म्हणजे हिरवी खेळपट्टी असेल ना, तर असं वाटू शकतं की त्यांना की 3 फास्ट बॉलर्स पुरतील मे बी. म्हणजे जर का त्यांना खात्री असेल की 3 दिवसात किंवा 3.5 दिवसात हा मामला संपणार आहे तरच ते गॅम्बल घेऊ शकतात.
हे बघ, ज्या पद्धतीची भारताची फलंदाजी आहे आणि ज्या पद्धतीने इंग्लंड फलंदाजी करतं त्यामुळे काहीही वाटण्याची शक्यता नाहीये. जर पाऊस नाही पडला तर एनिवे आजकाल टेस्ट मॅचेस 3-3.5 दिवसात आटोपतात.
नाही, नाही, नाही. हा नाही, नाही, नाही. सी, हा सगळा प्रश्न राहत राहत कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये येतो माहितीये का, की बुमराचं वर्कलोड वाढायला नको. म्हणजे अल्टिमेटली जर का ते होणार असेल आणि 3 बॉलर्स पुरणार असतील तरचाच प्रश्न आहे. पण नितीश कुमार रेड्डी आणि शार्दुल ठाकूर यांच्यात बॉलिंग ऑलराऊंडर, बॅटिंग ऑलराऊंडर, आणि आपण अमोल मागच्या वेळी पण आपली ऑस्ट्रेलियात पण तीच गडबड झाली होती. तू आणि मी आपण गृहीत धरून चालतोय की रवींद्र जडेजा हा फर्स्ट प्रेफरन्स आहे. पण यावेळी आपल्याला म्हणजे एकतर आपलं एकमत होतंय हीच गडबड आहे मोठी, पण ते जाऊ दे. पण तिकडे कुलदीप यादव हा एक भाग, म्हणजे बरेच जण म्हणतात की कुलदीप यादव हे भारतासाठी खूप महत्वाचा आस्पेक्ट ठरू शकतो इंग्लंडमध्ये, तो एक भाग. आणि दुसरा भाग हर्षित राणासारखा जो गौतम गंभीरचा फाइंड किंवा गौतम गंभीरने ज्याला बॅक केलंय, गौतम गंभीरचा जो लाडका आहे तो वॉशिंग्टन सुंदरही आहे. तर म्हणजे रवींद्र जडेजाच्या ऐवजी, आणि आपण ऑस्ट्रेलियातही हे म्हटलं होतं की रवींद्र जडेजाला बसवलं होतं ऑस्ट्रेलियामध्ये.
ओके, दोन मुद्दे. एक म्हणजे harshit rana अजून परत आलेला नाहीये. मी खरंच चेक केलेलं नाहीये गेल्या काही दिवसांमध्ये, परंतु जे मला गेल्या आठवड्यात सांगितलं गेलं होतं की 17 जूनला खेळाडू परत येणार आहेत. हर्षित राणाला अजून ऍड करून घेतलेलं नाही. जर त्याला थांबवलं असेल तर त्याला पहिल्या टेस्ट मॅचच्या आधी तयारीसाठी बॅटर्सना मदत व्हावी म्हणूनही थांबवलं गेलं असू शकेल. ओके, याच्यामुळे हा
नाही, मी हर्षित राणाच्या, सॉरी सॉरी सॉरी, मी हर्षित राणाच्या 11चा विषयच नाही काढला.
राईट, मी तेच सांगतोय की हर्षित राणाला आत्ता जर थांबवून ठेवलं म्हणजे तो पहिली किंवा दुसरी टेस्ट मॅच खेळणारच, असा सुतावरून स्वर्ग गाठायला घाई करू नका असं मी सांगतोय. ओके, दुसरा मुद्दा तू जे म्हणतोय, जर रवींद्र जाडेजाच्या ऐवजी तुम्हाला कुलदीप यादव खेळायचा असेल तर शार्दुल ठाकूरच्या ऐवजी नितीश रेड्डी खेळवावा लागेल, राईट. त्याच्यामुळे हे जे ऑप्शन्स आहेत ना, वॉशिंग्टन सुंदर आणि रवींद्र जाडेजा दोघं जण एकत्र खेळले, हा दोघं जण एकत्र खेळले तर परत पितळ उघडं पडणार.
स्वॉप
या दोघांपैकी एक जण,
नाही, नाही, स्वॉप होतील ना. अरे स्वॉप होतील म्हटलं.
हो मी म्हणतोय जर या दोघांपैकी एक खेळला ना तर शार्दुलनीच खेळायला हवं, तर नितीश रेड्डीला जागा नाही.
हा, तर हो, कळलं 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 कळलं. आयदर जडेजा किंवा वॉशिंग्टन सुंदर, बरोबर. नाही, पण मी तेच म्हणतोय की आपल्या टीम मॅनेजमेंटनी वॉशिंग्टनला पसंती दिली आहे जडेजाच्या पुढे आधी.
बरोबर,
त्याच्यामुळे असं आपण म्हणजे आपण त्यावेळी आश्चर्यचकित झालो होतो की ऑस्ट्रेलियातली ग्राउंड्स आहेत, मोठी ग्राउंड्स आहेत, तिकडे तुमच्याकडे मोठा फिल्डर कोण आहे ते कव्हर करायला, तर हा विचार झाला नव्हता तेव्हा, असं म्हणतोय मी, बाकी काही.
येस, बरोबर.
पण मला कट्टेकऱ्यांनी सुद्धा हे सांगावं, कमेंट्समध्ये सांगा प्लीज की शार्दुलला खेळवावं का नितीश रेड्डीला खेळवावं, वॉशिंग्टनला खेळवावं की रवींद्र जडेजाला खेळवावं, का कुलदीप यादवला खेळवून नितीश रेड्डीला खेळवावं.
पण
हे असे तीन पर्याय आपल्यासमोर आहेत. मी परत एकदा सांगतो, वॉशिंग्टन सुंदर की रवींद्र जडेजा, नितीश रेड्डी का शार्दुल ठाकूर, का कुलदीप यादवला खेळवून नितीश रेड्डी खेळणार. मग त्या केसमध्ये जडेजा वॉशिंग्टन सुंदर दोघंही खेळणार नाहीत. कट्टेकरांनी आम्हाला कमेंट्समध्ये सांगा, जास्तीत जास्त कमेंट्स करून सांगा की तुम्हाला काय वाटतं की काय कॉम्बिनेशन असावं leeds मध्ये. जास्तीत जास्त कमेंट्स करा. परत परत सांगतो, एपिसोड सुद्धा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मेंबरशिपचा ऑप्शनही चेक करा आणि जास्तीत जास्त कमेंट्स करा. पण अमोल, सिरीजच्या रिझल्टचं प्रेडिक्शन सांग.
त्याच्या आधी या प्रश्नाचं उत्तर सांगतो, हे बुमराह खेळणार किती, तर टीम मेडिकल म्हणजे आयडियल मेडिकल गाईडलाईन्सनुसार बुमराला रिकव्हरीसाठी 8 ते 10 दिवस लागणार एका टेस्ट मॅच नंतर.
असं आयडियल कंडिशन्समध्ये म्हणलंय. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल की अरे पहिल्या आणि दुसऱ्या टेस्ट मॅचच्या मध्ये आठवडाभराची गॅप आहे, तिसऱ्या आणि चौथ्याच्या मध्ये आठवड्याभराची गॅप आहे, मग तरी का हा प्रश्न आहे बुमराच्या बाबतीत? तर आत्ता तरी असं तयारी म्हणजे सिरीजच्या आधीची तयारी आणि बेसिक प्लॅनिंग करताना 1-3-5चं प्लॅनिंग आहे. पण जर एखादी टेस्ट मॅच पावसामुळे कमी खेळली गेली किंवा दोन्ही भारी बॅटिंग लाईनअप्स कोसळले आणि चटकन संपली तर बुमरा एकामागून एक कसोट्या खेळेलही, किंवा संघाला गरज असेल सिरीजमध्ये बुमरा जर सिरीज ऑन the line नसती तर कदाचित बुमरा सिडनी टेस्ट मॅच खेळलाही नसता, पण तेव्हा संघाला गरज होती त्यामुळे बुमरा खेळला, राईट. या सगळ्या गोष्टींचा विचार करता बुमरा मला असं वाटतंय की जर पाचही टेस्ट मॅचेस पूर्ण झाल्या तर फार फार तर 4 खेळेल सिरीज अलाइव्ह असेल तर. आणि पुढचा मुद्दा तू जो प्रश्न विचारलास, मला असं वाटतं की इंग्लंडची गोलंदाजी पाहता, ओके, जर भारताने खरंच स्वतःची कामगिरी उंचावली तर भारत 2-2 सिरीज बरोबरीत सोडवू शकेल जर बुमरा 4 टेस्ट मॅचेस खेळला तर, नाही तर 3-1 इंग्लंड. तुझं काय मत?
3-1 इंग्लंड किंवा 4-1 इंग्लंड. मला बिलकुल वाटत नाही आपण जिंकू शकू, कारण इंग्लंडच्या बॅटिंग लाईनअपमध्ये म्हणजे अल्टिमेटली आपण बॉलिंग कशी करतो तिकडे ना, जो रूट, बेन स्टोक्स हे दोन म्हणजे बरीच वर्ष आहेत आणि आपण जी इंग्लंड विरुद्ध भारतात जी 4-1 सिरीज जिंकलो होतो, जेव्हा फेअर विकेट्स केल्या होत्या आपण त्या सिरीजमध्ये, पण ती सिरीज 4-1च्या रिझल्टच्या मानाने भयंकर क्लोज झाली होती. म्हणजे दिसताना त्या सिरीजचा रिझल्ट आपल्याला 4-1 दिसतोय, पण ती सिरीज खूप क्लोज होती आणि आपण ती 4-1 खेचून आणली होती. त्याच्यामुळे मला 3-1 इंग्लंड किंवा 4-1 इंग्लंड असं वाटतंय. ती एक टेस्ट सुद्धा आपण बुमराच्या ब्रिलियन्समुळे कदाचित जिंकू. जर का sai sudarshan नी पहिल्याच सिरीजमध्ये काही कमाल केली, मला फार इच्छा आहे असं व्हावं, पण मला फार दिसत नाही या सिरीजमधनं. म्हणजे हे जास्ती म्हणजे बिल्डअपसाठीच आपली ही सिरीज असेल भविष्यासाठी, असं जास्ती करून वाटतंय.
जॉश टंग, ब्रायडन कार्स आणि क्रिस वोक्स हा पहिल्या सामन्यात तरी बॉलिंग अटॅक मोस्टली असणार इंग्लंडचा.
रॉबिन्सन
त्याच्यामुळे ऑली रॉबिन्सनच्या फिटनेसवर, अवेलेबिलिटीवर अजून प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यामुळे हे
नाही, नाही म्हणून म्हणलं इंग्लंडची बॉलिंग. हा सॉरी बोल. हा
हा त्याच्यामुळे जर भारताने खरंच अभ्यास नीट केला असेल बंद पडद्याआड,
तू शोएब बाशीरला विसरू नको बाबा.
हो मी 3 पेसर्स म्हणतोय. शोएब बशीर एनिवे सगळ्या कंडिशन्समध्ये शोएब बशीर अत्यंत क्वालिटी स्पिनर आहे, त्याच्यामुळे शोएब बशीरला टक्कर देणारा स्पिनर भारताकडे आहे का असं म्हणायची वेळ येऊ नये सिरीजच्या शेवटी, अशी आशा करूया.
अरे आपल्याला तर मोईन अलीच्या बाबतीत असं म्हणायची वेळ आली होती, त्याच्यामुळे शोएब बशीर तर त्याच्यापेक्षा चांगलाच आहे. त्याच्यामुळे पण ही बॅटिंग लाईनअप होपफुली शोएब बशीरच्या बाबतीत आपल्याला असं म्हणण्याची वेळ येऊन देणार नाही अशी आशा करूया. आजचा एपिसोड कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. प्रश्न विचारला की कुठलं कॉम्बिनेशन हवं त्याचंही उत्तर द्या. एपिसोड लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ता मात्र या weekly kattaच्या एपिसोडमध्ये आम्ही इकडेच थांबतोय. तुम्ही मात्र ऐकत राहा
बघत राहा.
आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.